नमस्कार मित्रांनो, GR SCANNER या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, शासन निर्णय असतील, शासन परिपत्रके असतील, याविषयी डिटेल माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबून ऑल वर सेट करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळण्यास मदत होईल. चला तर आजचं शासन परिपत्रक पाहूयात. मित्रांनो, आजचं हे शासन परिपत्रक आहे बघा, नोंदणी व मुद्रांक विभाग, नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रक, महाराष्ट्र राज्य, पुणे यांचं हे चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजीचं पत्र आहे बघा. प्रति सर्व सहजिल्हा निबंधक तथा मुद्रांक जिल्हाधिकारी, विषय एकोणतीस मार्च व एकतीस मार्च दोन हजार पंचवीस या तीन सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी दुय्यम निबंधक कार्यालय चालू ठेवण्याबाबत. बघा काय पत्राचा मायना. वार्षिक बाजारमूल्य दर तक्ते दरवर्षी एक एप्रिल रोजी प्रसिद्ध होत असल्याने दुय्यम निबंधक कार्यालयात मार्च महिन्यात दस्त नोंदणीसाठी पक्षकारांची गर्दी होत असते. तसेच महत्त्वाच्या सणामुळे देखील दस्त नोंदणीसाठी दुय्यम निबंधक कार्यालयात पक्षकारांची गर्दी वाढत आहे. हे लक्षात घेऊन आणि आर्थिक वर्ष चोवीस पंचवीस या वर्षाचा इष्टांक पूर्ण करण्याच्या दृष्टीने एकोणतीस मार्च ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षाअखेर असलेल्या सुट्टीच्या दिवसात सर्व नोंदणी कार्यालये सुरू ठेवण्यात येत आहेत. याबाबतच्या सूचना आपल्या अधीनस्थ असलेल्या सर्व दुय्यम निबंधक यांना आपले स्तरावरून देण्यात याव्यात, तसेच याबाबत विस्तृत प्रसिद्धी देण्यात यावी. सदरील पत्र आहे नोंदणी उपमहानिरीक्षक, मुख्यालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांचं. मित्रांनो, सर्व नागरिकांसाठी अत्यंत महत्त्वाची या ठिकाणी बाब आहे, ती म्हणजे एकोणतीस, तीस आणि एकतीस मार्च रोजी सुट्टी असताना देखील दुय्यम निबंधक कार्यालय अर्थात रजिस्ट्री ऑफिस, मग ती रजिस्ट्री तुमच्या घराची असेल, प्लॉटची असेल किंवा शेतजमिनीची असेल, सुट्टीच्या दिवशी देखील तुम्ही या तीस, एकोणतीस, तीस आणि एकतीस मार्च सुट्टीच्या दिवशी देखील तुमच्या मालमत्तेची रजिस्ट्री तुम्ही करू शकता. तर असेच अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.